नमस्कार. खतरनाक वांग्याचं भरीत बनवलेलं आहे आणि भरीतमध्ये काय टाकलेलं आहे बघा. मी हे वांगे घेतलेले आहेत. वांग्याला मस्तपैकी 2 चमचे तेल टाकून लालसर परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून त्याला हलवायचं आहे आणि वाटाणे घ्यायचे आहेत आपल्याला. हे वांगे बारीक करून घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे मी आणि हिरवी मिरची घेतलेला आहे. त्याला बी एक 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे घेतले ते, तीळ घेतले ते, ओवा घेतला आहे आणि खोबरं पण घेतलं आहे. त्याला लालसर परतून घ्यायचं आहे आपण. एक 2-3 मिनटं लालसर परतलं ना, मग त्याला मस्तपैकी खलबत्त्यात उकळीत वाटून घ्यायचं आहे त्याला. जास्त काय नाही, फक्त ओव्याचा स्वाद इजीपर्यंत वाटायचा आहे. एखादा मिनिटभर वाटायचं आहे याला. मग त्या भरीतात मिक्स करायचं आहे. मग शेंगदाणे जरा मोठाड मोठाड वाटायचे, त्यात टाकून द्यायचे ते. आणि काय सांगते, अरे खतरनाक असं भरीत लागतंय ना, एकच नंबर खायला. हे बघा, हरभरे वाटाणे वाटून टाकलेले आहे, त्याच्यात हिरवी मिरची आणि ते सगळं एकजीव करायचं आहे त्याला. थोडंसं आता मीठ टाकून देऊया ह्याच्यात. आणि असं पण तुम्ही खाऊ शकताय भाकरीसोबत, खूप स्वादिष्ट लागतंय. आता वरून मी तीळ टाकलेले आहे, ते 3 चमचा तेल घेतलेलं आहे मी, ह्याच्यात कोथिंबीर टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि ह्याला एक एक लय झालं 5 मिनटं परतायचं आहे आपल्याला बारीक गॅसवर. मग काय खतरनाकच भरीत लागतंय बघा. तुम्ही एकदा खाऊन बघा आणि बनवून पण बघा, बनवल्याशिवाय खाता येत नाही. एकदम बनाट असं भरीत लागतंय बघा. आवडलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब.